सौ रजनी संजय दुर्गुळे यांनी शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्थेच्या पेठ वडगाव येथील शाखेत उन्नती महिला बचत खाते सुरू केले. भविष्यासाठी छोटे पण महत्त्वाचे पाऊल. पण नियतीला वेगळंच मंजूर होतं. अपघातात त्यांचा मृत्यू झाला. पण त्यांनी उघडलेल्या खात्यामुळे विमा संरक्षण लाभलं. कुटुंबाला मिळाले 2 लाख रुपये.
माझी आई सौ रजनी संजय दुर्गुळे गेली 15 ते 16 वर्षापासून सुपर टेलर्स या दुकानामध्ये टेलरिंगचे काम करत होती. तर तिने काही दिवसापूर्वीच शिवप्रताप मल्टीस्टेट बँकेमध्ये उन्नती महिला बचत खाते ओपन केले होते. दुर्दैवाने गेल्या 2 महिन्यापूर्वी माझ्या आईचे अपघाती निधन झाले. तर तिने याआधी जे योग्य वेळी खाते ओपन केले होते व शिवप्रताप बँकेकडून जो त्या बदल्यात अपघाती इन्शुरन्स मिळाला होता, त्याच्यामुळे आम्हाला शिवप्रताप बँकेकडून मला क्लेम मिळाला. तिच्या ह्या खाते ओपन करण्याच्या निर्णयामुळे आणि शिवप्रतापच्या तत्पर सेवेमुळे मला आणि माझ्या कुटुंबाला त्याचा लाभ मिळाला. त्याबद्दल मी बँकेचा आभारी आहे.
इन्शुरन्स म्हणजे फक्त पैसे नाहीत, तर संकटाच्या क्षणी कुटुंबासाठी उभा राहणारा आधारस्तंभ आहे. शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्थेचा हाच तर हेतू आहे की कोणत्याही प्रकारच्या आर्थिक कठीण प्रसंगात आपल्या ग्राहकांना आर्थिक सुरक्षा देणे. त्यासाठी आमच्या प्रत्येक ग्राहकाला आम्ही आपुलकीने आमच्या सेवांबद्दल माहिती देतो. प्रत्येक ग्राहकाला व्यवहारातील सर्व प्रक्रियांमध्ये पुरेपूर सहकार्य देतो. शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था ग्राहकांच्या विश्वासाला आणि समाधानाला सर्वाधिक महत्त्व देते. म्हणूनच संस्था नेहमीच उच्च दर्जाची सेवा देण्यासाठी कटिबद्ध असून प्रत्येक व्यवहारात पारदर्शकता, वेगवान सेवा आणि विश्वासार्हता राखते. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, प्रशिक्षित कर्मचारी वर्ग आणि ग्राहकाभिमुख धोरणे यामुळे संस्था आपल्या सदस्यांना केवळ आर्थिक व्यवहारांची सुविधा नव्हे, तर सुरक्षितता आणि विश्वासाचे आश्वासन देते.